हे काय होतं? सी. हा, सी. तीन रेषेमध्ये शिकलो कसं काढायचं. आता पुढचं काय? डी. डी कसं काढायचं? एक, दोन, तीन रेषा. हा? एक, दोन, तीन. मग पहिल्या रेषेवर ना दुसऱ्या रेषेवर आणायचं, दोन, हे तीन, तिसऱ्या रेषेवर आणायचं आणि मधनं रेघ ओढायची अशी अशी. बरोबर, हे बरोबर झालं. परत तुम्ही चुकायचं नाही. कसं? हे असं एक, दोन, तीन, चार. मग चार रेषेमध्ये हे असं काढायचं नाही, म्हणजे पहिल्या रेषेच्या वरी काढायचं नाही, ते चुकलं. परत दुसरं कसं काढता अजून? एक, दोन, तीन, चार. पहिल्या रेषेच्या खाली, ते पण नाही, चुकलं. मग बरोबर कसं? इथं पहिल्या रेषेवर, परत दुसऱ्या, परत इथं तिसऱ्या, हे बरोबर आहे. याचं नाव बोलायचं कसं? याचं नाव काय? डी. काय? D, D, D. हा, परत आता ई. लक्षात आलं हे डी? आता परत काय? एक, दोन, तीन. तीन रेषावर उभी रेघ मारली. परत काय पुढे? आडवी रेघ मारायची अशी, आहे का नाही? परत तिसऱ्या रेषेला एक आडवी मारायची रेघ अशी, बरोबर? ही मोठ्या मोठ्या रेघा झाल्या, ह्या मोठ्या झाल्या मोठ्या. ही तर मधी मोठी नाही मारायची, छोटी. मग बरोबर. आता तुम्ही काय करता परत? एक, दोन, तीन, चार. हे बरोबर आहे का? चुकला. तिसऱ्या रेषेच्या वरी नाही. किंवा असं पण लिहिता तुम्ही, एक, दोन, तीन, चार. हे पण चुकला. मग कसं बरोबर लिहायचं? असं एक, दोन, तीन रेषेवर लिहायचं. त्याचं नाव, नाव काय लिहायचं? नाव बोलायचं कसं? ई, ई. बरोबर. आता काय शिकलो आपण? A, B, C, C, D, E. लक्षात आलं? असं बोलायचं, सारखं बोलायचं ABCD मराठीतली. ते त्याचे इंग्रजी अक्षर लक्षात ठेवायची, त्याची मराठी अक्षर लक्षात ठेवायची. चालतं.